एकोणतीस ऑगस्ट भारताच्या क्रीडा जगतात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलेला दिवस. आज आपण स्मरण करतो त्या हॉकीच्या जादूगाराला, ज्यांच्या स्टिकमध्ये जादू होती, ज्यांच्या खेळानं संपूर्ण जग थक्क झालं, ते म्हणजे मेजर ध्यानचंद सिंग. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे ध्यानचंद यांचा जन्म झाला. त्यांचं खरं नाव होतं ध्यानसिंग सोमेश्वर सिंग बैस. पण रात्रीच्या चांदण्यात सतत सराव केल्यामुळे त्यांच्या मागे चंद जोडलं गेलं आणि ते बनले ध्यानचंद. आज त्यांच्या जन्मदिनी संपूर्ण देशात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. ध्यानचंद यांचं शिक्षण फक्त सहावी पर्यंतच झालं होतं, पण जेव्हा ते सैन्यात भरती झाले, त्या भरती झाल्यानंतर त्यांनी हॉकी खेळायला सुरुवात केली. त्याआधी त्यांना हॉकीचा अनुभव सुद्धा नव्हता, पण एकदा का स्टिक त्यांनी हातात घेतली की चेंडू जणू चुंबकाप्रमाणे त्यांच्याकडे खेचला जायचा. एकोणीसशे सव्वीस मध्ये न्यूझीलंड दौऱ्यात भारतीय संघाने एकवीस सामन्यामध्ये एकशे ब्याण्णव गोल केले आणि त्यातील तब्बल शंभर गोल हे एकट्या ध्यानचंद यांचेच होते. तसंच एकोणीसशे अठ्ठावीसच्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारत अजिंक्य ठरला. पाच सामन्यात एकोणतीस गोल आणि त्या दोन गोल होते ध्यानचंद यांचे, तेही फायनलमध्ये. एकोणीसशे बत्तीस लॉस एंजलिसच्या ऑलिम्पिकमध्ये तर भारताने अमेरिकी संघाचा तेवीस एक असा दारुण पराभव केला. त्यात आठ गोल फक्त ध्यानचंद यांच्याचकडून. आणि एकोणीसशे छत्तीस बर्लिन ऑलिम्पिक याच्यामध्ये अंतिम लढत, जर्मन विरुद्ध आठ एक असा विजय. या सामन्याने तर जग हादरलं होतं. अहो, स्वतः हिटलर भारावून जाऊन ध्यानचंद यांना जर्मन नागरिकत्व आणि आर्मीमध्ये उच्च पद देण्याची ऑफर सुद्धा त्यांना दिली होती, पण ध्यानचंद यांनी ती देशभक्तीमुळे नाकारली. ध्यानचंद यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत चारशेहून अधिक गोल केले. भारतासाठी एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस अशी तीन सुवर्ण पदके सुद्धा त्यांनी जिंकून दिली. एकोणीसशे छप्पन साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण प्रदान केला. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी ते या जगातून निघून गेले, पण आजही त्यांचा खेळ भारतीयांच्या मनात जिवंत आहे. मित्रांनो, हॉकीचा हा जादूगार फक्त भारताचाच नव्हे तर जगातील सर्वात महान खेळाडू ठरला. आजच्या तरुणांनी जर प्रेरणा घ्यायची असेल तर ती ध्यानचंद यांच्या चिकाटीतून, त्यांच्या समर्पणातून आणि त्यांच्या देशप्रेमातून घ्यायला हवी. Bol MH कडून मेजर ध्यानचंद यांना विनम्र अभिवादन. आणि अशाच व्हिडिओ करता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या आवडत्या चॅनलला.